पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आहेतच विधिमंडळातून आपल्या सोबत. पंकज,
आपण योगेश सागर यांच्याकडे जाणार आहोत, भाजपाचे आमदार आहेत. योगेशजी, विरोधक सुद्धा आता सरकारचं अभिनंदन करतायत, तुमची काय प्रतिक्रिया आहे? विधिमंडळात काय वातावरण आहे?
भारत देशाला हा जो आता प्रत्युत्तर द्यायची सुरुवात झाली आहे, पाकिस्तानला प्यायला पाणी नाही, खायला धान नाही आणि त्यांना स्वतःला वापरायला पेट्रोल नाही, तिथे ही लढाईची भाषा करणं योग्य नाही आहे. बाप बाप होत आहे आणि भारतने आणि जी प्रतिक्रिया दिली आहे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी आणि एअरफोर्सचे सर्व जवान, भारतीय सेनाचे सर्व जवान यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि प्रत्येक भारतीय खुश आहे. याला कुठलाही पक्षीय राजकारण नाही आहे, याला कुठलाही धर्माचा, जातीचा, भाषेचा राजकारण नाही आहे. सर्व भारतीय खुश आहेत आणि ही सुरुवात आहे. हे नेस्तनाबूत होईपर्यंत हे हल्ले चालू ठेवले.
योगेशजी योगेशजी याच्यावरती पुढे सुद्धा हल्ले चालू राहतील का? आणि एक आमदार म्हणून, देशाचा एक नागरिक म्हणून तुमची काय इच्छा आहे? याच्यापेक्षा आणखीन हल्ले चालू ठेवावेत का धडा शिकवण्यासाठी?
याच्या पुढे पाकिस्तानमध्ये एकही आतंकवाद्यांचा कॅम्प चालणार नाही, त्या पद्धतीने जे करावं लागेल ते हे सरकार करेल असा माझा विश्वास आहे.
निश्चितच सरकार जे करेल त्याच्यावरती विश्वास असल्याचं विरोधी पक्ष म्हणतायत. यापूर्वी विरोधी पक्षांनी जी भूमिका घेतली होती ती सरकारच्या बाजूने विद्या चव्हाण आपण बघितल्या, योगेश सागर आता भाजपाचे आमदार आहेत, दोघांचीही मतं सारखी की सरकारनी जी भूमिका घेतली ती योग्य आहे. गेल्या आठ दहा दिवसापासून याची आम्ही वाट बघत होतो आणि ती जी हल्ला करण्याची प्रक्रिया आहे जी ती सरकारने पूर्ण केलेली आहे.
बरोबर. आणि पंकज, हे
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.